आता पाकिस्तानमध्ये अजून एक चळवळ सुरू झालेली आहे, ज्याचं नाव आहे जियो सिंध चळवळ आणि याविषयी वर्तमानपत्रामध्ये काही बातम्या आलेल्या आहेत. आपल्याला आठवत असेल की काही दिवसापूर्वी बलुचिस्तान एक स्वतंत्र राष्ट्र बनावं अशी घोषणा करण्यात आली आणि त्याला भरपूर सपोर्ट मिळाला. खरं म्हटलं तर आज पाकिस्तानचे जे वेगवेगळे प्रांत आहे, या सगळ्या प्रांतांमध्ये अत्याचार हे मोठ्या प्रमाणात होतात. तर आणि त्या पाकिस्तानवरती जे पाकिस्तानचे जे पंजाबी लोकं आहे त्यांचं डॉमिनेशन आहे आणि बाकीचे जे राज्य आहेत त्यांना त्यांचे पूर्ण अधिकार मिळत नाही. तर म्हणून तसं बघितलं तर सर्वात जास्त अत्याचार हे बलुचिस्तानमध्ये होत आहेत आणि तिथे मोठ्या प्रमाणात हिंसाचार सुरू आहे पाकिस्तानी सैन्याच्या विरोधामध्ये आणि पाकिस्तानी अर्धसैनिक दलाच्या विरोधामध्ये. याच्याशिवाय जे नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रॉव्हिन्स म्हणजे जे खैबर पख्तूनख्वा आहे, तिथेसुद्धा एक मुवमेंट सुरू आहे, ज्यांना भाग बनायचा आहे अफगाणिस्तानचा. आणि यामध्येच आता भर म्हणून जिओ सिंध ही मुवमेंट सुरू झालेली आहे की ज्यांना एक स्वतंत्र सिंधू देशाची स्थापना करायची आहे. इथे 72पासून तशी ही मुवमेंट सुरू झाली होती, परंतु या मुवमेंटला ज्या प्रमाणामध्ये समर्थन मिळायला पाहिजे ते मिळालेलं नाही आहे. आणि आपण बघितलं तर हा जो भाग आहे सिंधचा, इथे बेनझीर भुत्तो ज्या पाकिस्तानच्या पंतप्रधान होत्या किंवा झुल्फिकार अली भुत्तो हे तिथले होते. आणि सध्या जे पाकिस्तानचे जे परराष्ट्रमंत्री आहेत बिलावल, हे सुद्धा सिंध प्रांतातले आहेत. आणि सिंध प्रांतामध्ये जर अशी स्वतंत्रता मुवमेंट सुरू झाली तर त्याला यश मिळेल का? तर त्याचं थोडक्यामध्ये उत्तर आहे की सध्या सर्वात जास्त यश जे मिळतं आहे ते बलुचिस्तानला मिळतं आहे. त्याच्यानंतर नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रॉव्हिन्स म्हणजे खैबर पख्तूनख्वा वेगळा होऊ शकतो. परंतु जिओ सिंध मुवमेंट ही जोराने सुरू करण्याकरता अजून त्यांना एखाद्या मोठ्या नेत्याची गरज पडेल. जर बिलावल भुत्तो ते नेते बनले आणि त्यांना जर वेगळा देश स्वतंत्र करायचा असेल तर गोष्ट वेगळी, परंतु सध्या या चळवळीला समर्थन कमी आहे, हिंसाचार फारसा होत नाही आहे, म्हणून सिंधू देश वेगळा करण्याकरता वेळ लागेल.